शुभ प्रभात मित्रांनो. अ, अ, हा ब्लॉग अ, अ, कधी अपलोड होईल ते माहीत नाही, अ, संध्याकाळी होईल अ, किंवा सकाळी पण होईल. बट आता अम, मी हा ब्लॉग सकाळी सकाळी शूट करत आहे, त्यामुळे सर्वांना शुभप्रभात. अ, तर मित्रांनो, मी आधी अ, जो ब्लॉग केला होता, म्हणजे अ, पंढरपूर ते अ, कोल्हापूर अ, हा रूट कव्हर केला होता. अ, त्याच्यानंतर अ, हा अ, त्याच्यानंतर हा ब्लॉग करतोय आपण. अ, म्हणजेच आज आपण आलेलो आहोत अ, आज आपण आलेलो आहोत अ, थोर संत म्हणजे अ, कलियुग कलियुगातील अ, थोर संत अ, श्री बाळुमामा यांच्या आदमापुरी म्हणजेच अ, आदमापुरी या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. तर मित्रांनो, व्लॉग छान होणार आहे, सो कंटिन्यू करत राहा.
बाळूमामांच्या नावानं चांग भलं. सद्गुरू श्री संत बाळुमामा यांचा जन्म कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील अक्कोळ या गावी इसवी सन अठराशे ब्याण्णव साली एका धनगर समाजामध्ये झाला होता. मामांचं दर्शन घेण्यासाठी इथून आपल्याला दर्शन रांग चालू होते. कोल्हापूर ते आदमापूर हे ठिकाण चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. मंदिर परिसरामध्ये आपल्याला हा रिकामा स्पेस दिसतो, तो दर अमावस्येला किंवा रविवारी पूर्ण गजबजलेला असतो. गर्दी नसल्या कारणामुळे लवकरच मामांचे दर्शन झाले. पूर्ण आकाराची बाळूमामांची प्रसन्न अशी मूर्ती पाहून मन अगदी प्रसन्न झाले. हा मंदिराचा मुख्य गाभारा आहे. मुख्य गाभाऱ्यामध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे मी तुम्हाला श्रींची मूर्ती दाखवू शकलो नाही, त्याबद्दल क्षमस्व. दर्शन घेऊन आल्याच्या नंतर इथे प्रसाद म्हणून भंडारा देण्याची एक परंपरा आहे. या मुख्य गाभाऱ्यामध्ये मामांच्या देहावर बांधलेली समाधी आहे.
अ, तर मित्रांनो, आज बावीस जानेवारी, अ, तर मी बावीस जानेवारी अ, या अ, तारखेला मी हा ब्लॉग शूट करत आहे. तर आजच्या दिवशी म्हणजे अ, तर आजच्या दिवशी म्हणजे बावीस जानेवारीला श्रीरामांच्या मूर्तीची अ, स्थापना आहे अयोध्येला. तर त्यानिमित्ताने इथे बाळुमामा मंदिरात अ, ते आकर्षक अशी अ, रांगोळी काढण्यात आलेली आहे असं सो आपण इथे बघू शकता मित्रांनो.
मंदिराच्या अगदीच समोर जुन्या झाडाला एक रुपयाचं नाणं चिकटवून मनातली इच्छा बोलली जाते. हे सर्व पाहून मीही एक रुपयाचं नाणं चिकटवण्याचा प्रयत्न केला आणि मनातील इच्छा बोलून दाखवल्या. मामांच्या आशीर्वादाने सर्व इच्छा पूर्ण होत हीच अपेक्षा. पण त्याला मेहनतीची पण तितकीच जोड असावी लागते, हे पण तितकंच खरं आहे. या मंदिर परिसरामध्ये आपल्याला कुठेच भंडारा खाली पडलेला दिसणार नाही, कारण की भंडारा पायंदळी तुडवणे म्हणजेच भंडाऱ्याचा अपमान आहे. सत्यवा रिंगण तोडे, सवेची गर्भही पडे, मामांचा वंश खोडे, स्त्री हट्टापायी मामा झाले अतिखिन्न, टाकले पाणी तथा अन्न, सत्यवाशी माघारण आयुष्यभरी. त्यानंतर मामाने जगाचा संसार हाच आपला संसार असे मानले. मंदिराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंनी आपल्याला मोठमोठे हत्ती पाहायला मिळतात, जे की मंदिराची शोभा वाढवतात. मंदिराच्या दोन्ही बाजूंनी भव्य असे दोन सभामंडप आहेत की जिथे भाविक भक्त लोक दर्शन झाल्याच्या नंतर आराम करू शकतात. या ठिकाणी महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, तेलंगणा इत्यादी राज्यातून इथे भाविक भक्त लोक येत असतात. या मंदिर ट्रस्टचे लोक आणि येथील स्थानिक लोक देखील स्वच्छतेच्या बाबतीत अगदी कायम सज्ज असतात. मंदिर परिसरामध्ये येथे या ठिकाणी धान्य जमा केले जाते, जिथे भाविक भक्त आपल्या स्वखुशीने धान्य जमा करतात. या ठिकाणी स्थानिक शाळेतील शिक्षकांनी या चिमुकल्यांची छोटीशी सहल काढली होती. कदाचित त्यांना विज्ञानाबरोबरच अध्यात्माची पण आवड निर्माण व्हावी. दर्शन झाल्याच्या नंतर मी थोडा चहा घेतला आणि काहीच वेळाने इथे आपल्याला साडे अकरा ते अडीच या वेळेमध्ये आपल्याला मामांचा महाप्रसाद अवेलेबल होतो, जो की पाच रुपयाचा पास काढून आपल्याला मोफत दिला जातो.
तर मित्रांनो, मंदिरातून इथे दर्शन घेऊन आल्याच्या नंतर आपल्याला इथे लाडूचा प्रसाद अ, अ, भेटतो इथे.
मंदिराच्या काहीच अंतरावर इथे नारळ फोडण्याची सुविधा आहे. तेथील लोक आपल्याला नारळ फोडून देतात. मामांना आपला परका जातीभेद कधीच मान्य नव्हता. या ठिकाणी फाल्गुन एकादशीला मोठा जागर व दुसऱ्या दिवशी महाप्रसाद असतो, त्यामुळे लाखो लोक येथे येत असतात. तसेच दर अमावस्येला येथे भक्तांची मोठी रीघ लागलेली असते. तर मंडळी, आपला लवकरच आता परतीचा प्रवास चालू होणार होता. तर मित्रांनो, आपला आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून जरूर कळवा. आणि हो, चॅनलवरती जे नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा बोला बाळूमामाच्या नावानं चांगलं. भेटूया लवकरच अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये.